झहीरने गोव्याला सागरिकाला लग्नासाठी प्रपोज केलं होतं. दोन हजार सतरा मध्ये झहीर I P L मध्ये व्यस्त होता, पण तो थोडा वेळ काढून सागरिका सोबत गोव्याला गेला होता, जिथे त्याने तिला लग्नासाठी प्रपोज केलं. साखरपुड्यानंतर सागरिकानं अंगठी घातलेली स्वतःचे फोटो शेअर करून सर्वांना आश्चर्यचकित केलं होतं. सागरिका हिंदू कुटुंबातली आहे आणि झहीर मुस्लिम कुटुंबातील. त्यांना लग्न करणं थोडं कठीण होतं. सागरिकाच्या आईला त्याच्या नात्याबद्दल आधीच माहिती होतं, पण जेव्हा तिचे वडील झहीरला पहिल्यांदा भेटले तेव्हा ही भेट वीस मिनिटं चालणार होती, पण ती तीन तास चालली. त्यानंतर सागरिकाच्या वडिलांनी होकार दिला आणि दोघांनी लग्न केलं. Zaheer Khan हा भारताचा माजी क्रिकेटपटू. आपल्या स्विंग गोलंदाजीच्या जोरावर क्रिकेट प्रेमींच्या मनावर राज्य करणारा खेळाडू. झहीर खानवर भारतीय क्रिकेटचे चाहते भरभरून प्रेम करतात. झहीर तसा मूळचा महाराष्ट्रातील श्रीरामपूरचा, त्यामुळे महाराष्ट्रातील त्याचं कनेक्शन अजूनही वेगळं आहे. महाराष्ट्रातही त्याचे लाखो चाहते आहेत. झहीर खानने अभिनेत्री Sagarika Ghatge सोबत लग्न केलं आहे, ती सुद्धा मराठी आहे. या जोडप्याने आता चाहत्यांना एक गोड बातमी दिली आहे. सागरिकानं एका गोंडस मुलाला जन्म दिलाय. इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत जोडप्याने चाहत्यांना ही गोड बातमी दिली आहे. या मुलाचं नाव सुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग ठेवण्यात आलंय. फतेहसिंह खान असं या मुलाचं नाव असल्याचं Zaheer Khan यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. आता Zaheer Khan आणि सागरिकाच्या प्रेमाचे अनेक किस्से सगळ्यांनीच ऐकले असतील, मात्र सागरिकाचे वडील आणि झहीरच्या भेटीचा किस्सा या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चक दे इंडियाच्या प्रीती सबरवालला कोण ओळखत नाही? फक्त एकाच चित्रपटातून तिला इतकी लोकप्रियता मिळाली होती की सगळेच तिच्यासाठी वेडे झाले होते. प्रीतीची भूमिका सागरिका घाटगेनं साकारली होती. सागरिकाचं वैयक्तिक आयुष्य खूप चर्चेत राहिलंय. Zaheer Khan सोबतची तिची प्रेम कहाणी एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाहीये. झहीर आणि सागरिका यांची पहिली भेट मित्रांद्वारे झाली. दोघांची ओळख कॉमन फ्रेंडनी करून दिली होती. पहिल्या भेटीनंतर झहीरच्या मित्रांनी सागरिकाचं नाव घेऊन त्याला चिडवायला सुरुवात केली होती, पण तोपर्यंत त्यांची मैत्रीही झाली नव्हती. झहीरनं एकदा सागरिकाला डिनरसाठी बोलवलं. त्यानंतर हळूहळू त्यांची मैत्री वाढत गेली आणि ते एकमेकांच्या प्रेमात वेडे झाले. झहीरने गोव्याला सागरिकाला लग्नासाठी प्रपोज केलं होतं. दोन हजार सतरा मध्ये झहीर I P L मध्ये व्यस्त होता, पण तो थोडा वेळ काढून सागरिका सोबत गोव्याला गेला होता, जिथे त्याने तिला लग्नासाठी प्रपोज केलं. साखरपुड्यानंतर सागरिकानं अंगठी घातलेली स्वतःचे फोटो शेअर करून सर्वांना आश्चर्यचकित केलं होतं. सागरिका हिंदू कुटुंबातली आहे आणि झहीर मुस्लिम कुटुंबातील. त्यांना लग्न करणं थोडं कठीण होतं. सागरिकाच्या आईला त्याच्या नात्याबद्दल आधीच माहिती होतं, पण जेव्हा तिचे वडील झहीरला पहिल्यांदा भेटले तेव्हा ही भेट वीस मिनिटं चालणार होती, पण ती तीन तास चालली. त्यानंतर सागरिकाच्या वडिलांनी होकार दिला आणि दोघांनी लग्न केलं.
Zaheer आणि सागरिकाने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी कोर्ट मॅरेज केलं होतं आणि आता ते आनंदी आयुष्य जगत आहे. आता त्यांनी फतेह सिंह खान या गोड मुलाला जन्म दिला आहे. अभिनेत्री सागरिका घाटगेचा जन्म आठ जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी ला झाला. Sagarika Ghatge राजघराण्यातील आहे. ती कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या राजघराण्यातील आहे. सागरिकाचे वडील विजेंद्र सिंह घाटगे यांची आई म्हणजेच सीताराजे घाटगे या इंदूरचे महाराज तुकोजीराव होळकर तिसरे यांच्या कन्या आहेत. सागरिका वयाच्या आठव्या वर्षापर्यंत कोल्हापुरात राहिली. त्याचबरोबर विजेंद्र सिंह घाटगे हे हिंदी चित्रपटसृष्टी आणि भारतीय टीव्हीवरील एक प्रसिद्ध अभिनेते देखील आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.